अ, या जो स्केच आहेत, ह्या पेंटिंग आहेत, जे आपल्याला बघायला मिळत आहे, सुंदर असे अ, देखावेसुद्धा यांनी साकारलेले आहेत. अ, या पूर्ण पेंटिंगचं किंवा हे स्कल्पचर जे इथे आहे, या सगळ्या आर्टिस्ट आपल्यासोबत इथे अ, आहेत. आपण त्यांच्याकडनं सविस्तर माहिती क- करून घेऊयात की त्यांना हे पेंटिंग काढायला किती वेळ गेला आणि इथे यांनी प्रदर्शन एकत्र मिळून कसं इथे सगळं साकारलं आहे. अ, पूर्ण सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडनं करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी अ, सीमा अ, शिर्के. अ, मी शिल्पकार आहे आणि अ, माझे अ, माणसांमध्ये जसे भावभावना असतात तसे मी अ, पानाफुलांमध्ये, निसर्गातल्या अ, प्राणी प्राण्यांमध्ये, पक्ष्यांमध्ये जशा त्या त्याप्रमाणे भावभावना असतात, इमोशन्स ही माझी थीम आहे आणि त्याप्रमाणे मी क्रिएटिव्ह शिल्पे तयार केलेली आहेत. ह्याच्या आधी मी फक्त स्केच तयार केलेलं घोड्याच्या चेहऱ्याचं, पण ह्याला एक कल्पना माझी अशी होती की नुसता चेहराच दाखवायचा, बाकीचं न दाखवता, आणि त्याला फक्त बॅलन्स करायचं. हे माझं सगळ्यात आवडतं शिल्प आहे. याबद्दल मला सांगायचं म्हणजे ज्या ज्यावेळेस मी झाडांची स्के स्केचेस करत होते त्यावेळेस मला एक झाड मला पूर्ण बुंदा असं किसिंग असलेला मला दिसला, त्याप्रमाणे मला ह्या हे शिल्प सुचलेलं आहे. आणि खरंच आपण झाडांमध्ये आणि प्राणी आणि पक्ष्यांमध्ये जर बघितलं तर आपल्यालाही त्यांच्यातल्या भावभावना दिसून येतात. इमोशन्स हा माझा विषय आहे. शिल्प
अ, तुम्हाला साधारण हे पूर्ण सगळं अ, साकार करायला किती वेळ गेला?
हां, मला प्रत्येक शिल्प साधारण करायला काही लहान शिल्प असतील किंवा काही मोठी शिल्प असतील त्यामध्ये मला एक पंधरा दिवस, एक महिना असे मला दिवस गेलेले आहेत.
अ, तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, ही जी बुद्धांची पेंटिंग आहे एक वेगळ्या स्वरूपात दिसते. तर ज्यांनी काढली आहे, जे आर्टिस्ट आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की यांना साधारण किती वेळ लागला आणि ही कशा पद्धतीने त्यांनी बनवली आहे. नमस्कार, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव प्रियांका जगनगडा आहे. मी पुण्याची आर्टिस्ट आहे. या प्रदर्शनामध्ये कलामंजरी शोमध्ये माझे कॉफी पेंटिंग्स लागलेले आहेत. तर हा जो प्रकार आहे हा म्युरलचा प्रकार आहे आणि यात जे डिझाईनचं जे वर्क आहे म्हणजे इथे तुम्ही बघू शकता बारीक बारीक लाईन्स आहेत आणि हा जो भरीव पार्ट आहे तो सगळा सिरॅमिकचा भाग आहे. तर हे एकावर एक लेयर्स देऊन केलेलं आहे आणि कोन वर्क आहे आणि जी ब्राऊन शेड जी दिसती आहे ती सर्व कॉफी आहे. तर हे कॉफी पेंटिंग म्हणून प्रसिद्ध आहे. तर ह्याच्यावर
अ, तुम्हाला ही कॉफी पेंटिंग जी तुम्ही बोललात, याला तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली आणि ह्या गोष्टीला किती वेळ गेला तुम्हाला हे करायला?
मी कॉलेजला होते तेव्हापासूनच एकीने केलं होतं, तर ते मी डेव्हलप केली ती आर्ट.
तर वारलीवर मी प्रोजेक्ट केला होता. तर वारली हे आपल्या महाराष्ट्राची पारंपरिक कला आहे आणि त्याचा निसर्गाशी जवळचा संबंध आहे आणि कॉफीचा कलर जर बघितला तो मातीशी जास्त जुळणारा आहे. त्यामुळे मी वारलीतले जे पेंटिंग्ज आहेत ते पहिले कॉफी पेंटिंग्समध्ये केले आणि मग हळूहळू ती शैली विकसित करत त्यात वेगवेगळे विषय मी घेतलेले आहेत.
मिरर वर्क केलेली पेंटिंग दिसतीये, अ, याबद्दल काय सांग,
हे लिप्पन आर्ट आहे, हे क्लेमध्ये केलं जातं आणि हा जो मी विषय घेतला आहे हा स्पिरिच्युअलिटीमध्ये घेतला आहे. म्हणजे जी शुभचिन्ह आहेत आपल्या हिंदुइझममधली, तर त्यात ओम आहे, स्वस्तिक आहे, श्री आहे, त्रिशूल आहे, शंख आहे, प्रत्येकाचे वेगवेगळे अर्थ आहेत. तर हे लिप्पनमध्ये एक वेगळा प्रयत्न करायचा मी प्रयत्न.
काय सांगाल ह्या पूर्ण पेंटिंगबद्दल? हे वॉटर कलरने तुम्ही केलं आहे
स्पेशली मी वॉटर कलरमध्ये जे लाईट्स येतात किंवा जो जिवंतपणा आहे तो तो प्रत्यक्ष म्हणजे माझ्या पेंटिंगमधनं पेंटिंगमध्ये त्यांना दिसला आणि तो जास्त आवडला. प्रत्येकजण मला ते सांगतायत की तुमचे ते कलर्स किंवा तो जो लाईट्स येतो आहे तो तो त्यांना प्रत्येकांना म्हणजे जिवंत चित्र वाटतात ती, ते आवडतं आहे सगळ्यांना. <laughs> हां.
आणि तुम्हाला पूर्ण हे वॉटर कलरने तुम्ही केलं, तर याला किती वेळ गेला असेल?
एक एक पेंटिंग करायला तरीसुद्धा दोन तीन दिवस तरी लागतात. ॲक्च्युली त्याला प्रत्येक वॉटर कलरचं कसं आहे, एकदा केलं की त्याला परत रब करून परत दुसऱ्यांदा करता येत नाही. ॲट अ टाईमच सगळं व्हायला लागतं. ते कलर कॉम्बिनेशन, तो फ्लो, हे सगळं एका वेळेसच यावं लागतं. तर तेव्हा त्याच्यामुळं त्याला एक प्रॅक्टिस सरावाची जरा हे असते आणि मग दोन तीन दिवस तरी कमीत कमी लागतात.
अ, ही संकल्पना किंवा ही कल्पना किंवा ही कला तुम्हाला ही कधीपासून येते, म्हणजे तुम्ही कधीपासून एक आवड म्हणून करताय?
ॲक्च्युली मी अगदी लहानपणापासून मला वॉटर कलर्स किंवा म्हणजे पेंटिंग्स करणं खूप आवडतं आणि लँडस्केपच ह्यातच मला जास्त आवडतं आणि त्याच्यामुळे मी ते अगदी वीस पंचवीस वर्षापासून ते करते आहे. सनसेटचं पिक्चर आहे, ह्याच्यात मी संध्याकाळचं सूर्याचं प्रतिबिंब जास्तीत जास्त कॅच करण्याचा प्रयत्न केला माझ्या चित्रातनं.
आणि वरती जे आहे
वरती आहे ते एक घराचं पेंटिंग आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जंगलामध्ये किंवा एकदम शांत एक एकटं असं घर घर आहे, त्याचा मी चितारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ही आहे ती जंगलाची थीम आहे. थोडक्यात जंगलामध्ये जेवढी सगळी झाडं असतात प्लस ते आकाश, ढग हे सगळे मी त्यात चित्रित करण्याचा प्रयत्न केला आहे चित्रात.
माझं नाव नेहा गुदगे. मी पुण्याची आर्टिस्ट आहे. गेली तेरा वर्ष मी काम करते आहे. आत्ता जहांगीरमध्ये जे लागलेले आहेत माझे पेंटिंग्स, त्याचं थीम म्हणजे नेचर आणि हां नेचरशी निगडीत आहे आणि ॲक्रॅलिक माध्यमातून मी काम करते. त्याच्यामध्ये फ्लॉवर्स मला जास्त आवडतात, कारण फ्लॉवर्स कुणालाही आनंददायी आहेत आणि त्याच्यामध्ये लोटसमध्ये मी जास्त हे केलेलं आहे, काम केलेलं आहे. पण थोडंसं ॲबस्ट्रॅक्ट पद्धतीने माझं काम आहे. म्हणजे एकदम हुबेहूब फुलं हे करण्याच्याऐवजी ॲबस्ट्रॅक्ट ह्याच्यामधून मला ती ब्युटी लोकांसमोर आणायची आहे. त्याच्यामध्ये म्हणजे सनसेटच्या वेळेस जसा तो सूर्यप्रकाश एकदम येतो आणि थोडंसं अंधार, त्या ह्याच्यामध्ये मी ह्या ह्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये म्हणजे हे ॲबस्ट्रॅक्ट पद्धतीनेच केलेलं आहे. मला त्यावेळेस जसं सुचतं तसे म माझे स्ट्रोक्स येत जातात असं.
अ, तुम्हाला ही या पेंटिंग्स बनवायला किती वेळ गेला साधारण?
साधारण रोज मी एक दोन तास बसत होते, असं करून आठ दिवसाला एक पेंटिंग तयार होतं. पण सनसेटच्या वेळेसच पक्षी उडताना मी कधीतरी बघितलं होतं आणि ते डोक्यात ठेवून मग मी त्याच्यामध्ये थोडं ॲबस्ट्रॅक्ट पद्धतीने ही गव्हाची हे असतात ना रोप रोपं ती घातलेली आहेत आणि मग त्याप्रमाणे केलेलं आहे.
काय सांगाल तुमच्या ह्या ज्या पेंटिंग इथे दिसत आहेत, या सगळ्या पेंटिंगबद्दल थोडक्यात माहिती द्या.
अच्छा, हे केरला मिरर पेंटिंग जे असतात त्याच्यापासून इन्स्पाय इन्स्पिरेशन घेऊन हे बनवले.
ॲक्रेलिक क कलर्सने केलेत आणि याच्यात खूप डिटेलिंग असतं आणि जास्त करून रामायण, महाभारत अशा विषयांवरती केले जातात.
मग तुम्हाला ही संकल्पना म्हणजे कधीपासून सुचली?
नाही, मला ह्या एक्झिबिशनसाठी एका थीमवर कराय काम करायचंच होतं, पण मग मला चार पाच महिने विचार केला, सुचलं अचानक की आपण असं करू शकतो, कारण मला डिटेलिंग करायला किंवा व्हायब्रंट कलर्स वापरायला खूप आवडतात.
अ, या पेंटिंगबद्दल काय सांगाल? हे एक छान म्हणजे असं केळाचं
रा राधाकृष्ण जे पावसात पाऊस आला म्हणून केळीच्या पानाखाली असे आडोशाला आहेत उभे असं.
अ, तर तुम्ही पाहिलं आत्ताच की इथे वेगवेगळ्या प्रकारच्या पेंटिंग साकारल्या होत्या. तर ह्या सर्व महिलांनी मिळून, ह्या आर्टिस्टनी मिळून इथे या सगळ्या पेंटिंग इथे अ, एक्झिबिशनसाठी ठेवल्या आहेत. अ, तर तुम्हीसुद्धा या अ, जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये हे प्रदर्शन बघायला नक्की या. तर आवाज इंडियाच्या मार्फत हे आम्ही तुम्हाला हे प्रदर्शन दाखवत आहोत. तर कॅमेरामॅन संतोषसह मी प्रीती, Awaaz India Marathi.